ठाणे महानगरपालिका कामगार कर्मचाऱ्यांच्या विविध जिव्हाळ्याच्या समस्या, देय असलेल्या कायदेशीर सोयीसुविधा तात्काळ लागू करण्याबाबत मान्यताप्राप्त कर्मचारी संघटना म्युनिसिपल लेबर यांच्याशी आज चर्चा करण्याकरिता अतिरिक्त आयुक्त 2 यांनी बोलावलं होतं. ठाणे महानगरपालिका वाढलेले क्षेत्रफळ व गेल्या 8 ते 10 वर्षात लोकसंख्येत झालेली लक्षणीय वाढ पाहता नागरिकांना उत्तम सेवा देण्याकरिता लोकसंख्येच्या तुलनेमध्ये कामगार, कर्मचारी, अधिकारी यांची संख्या ही अत्यंत कमी आहे. सन 2015 ते 24 या कालावधीमध्ये वर्ग 1 ते 4 मधील सुमारे 2500पेक्षा जास्त कर्मचारी हे सेवानिवृत्त झालेले आहेत, परंतु रिक्त पदेही अद्याप भरलेली नाहीत. अशा स्थितीतही कार्यरत कर्मचारी अत्यंत तत्परतेने नागरिकांना सेवा देत आहेत. कामगार कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या, सेवा सुविधांबाबत वेळोवेळी प्रशासनाकडे पत्रव्यवहार देखील केला आहे, अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा देखील केला आहे, परंतु प्रशासनाकडनं आमच्या पत्रव्यवहाराचा जलदगतीने कार्यवाही होत नसल्याने कामगार कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला होता. याची नोंद घेत आज या संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी विविध समस्यांबाबत सकारात्मकता ठाणे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने दाखवण्यात आलेली आहे. मग त्यामधील कामगारांची नवीन भरती असू दे किंवा त्यांची देयके असू दे किंवा 7व्या वेतन आयोगाबाबतचे प्रश्न असू दे, तसेच कामगारांना देण्यात येणारे सुरक्षेच्या दृष्टीतले साहित्य, या सर्व बाबींचा या बैठकीदरम्यान आढावा घेण्यात आला आहे. तर या संदर्भातील माहिती म्युनिसिपल लेबर युनियनच्या संबंधित अध्यक्ष पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
मागच्या आठवड्यात आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो होतो कामगारांच्या प्रश्नाबाबत. मुन्सिपल लेबर युनियन आमची मान्यताप्राप्त युनियन आहे, तर आम्हाला वेळ त्यांनी द्यावा अशी आमची अपेक्षा होती. त्याच्याप्रमाणे त्यांनी रोडे साहेबांकडे आज मीटिंग आमची लावली होती. कामगारांचे अनेक प्रश्न आहेत, महत्त्वाच्या प्रश्नांवरती आज चांगली चर्चा झाली. विशेष म्हणजे सातवा वेतन आयोग आम्हाला लागू केला, पण त्याचा करार बाकी होता, त्या करारावर चर्चा झाली. त्याच्यानंतर त्याचे भत्ते जे होते ते 100% वाढीव भत्ते आम्हाला मिळाला पाहिजेत, त्याच्यावर चर्चा झाली. त्यानंतर कामगारांना जे हप्ते द्यायचे होते त्यातला आता मागच्या महिन्यात आम्हाला एक हप्ता मिळाला, तो पुढचे हप्ते लवकरात लवकर द्यावे याच्यासाठी आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. कामगारांचे जे 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना श्रम साफल्य आवास योजनेअंतर्गत शासनाने जे आम्हाला अधिकार दिलेले आहेत त्याच्याप्रमाणे त्यांना घरं मोफत मिळाली पाहिजेत, त्याच्यावर चर्चा झाली आणि या सर्व चर्चा पॉझिटिव्ह झालेल्या आहेत. चांगली उत्तरं त्यांनी आम्हाला दिलेली आहे, लेखी आम्हाला पुढच्या आठवड्यात ते देणार आहेत. आता वारस हक्क आम्ही जो मिळवलेला आहे, मी त्याच्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करीन की ते मुख्यमंत्री असताना आमच्या पाठपुराव्यानंतर त्यांनी वारस हक्क आमच्या सर्व सफाई कामगारांना, चौथ्या श्रेणीतल्या लोकांना दिलेला आहे आणि ते वारस हक्काची लढाई हायकोर्टात चालली आणि त्याच्यानंतर आम्ही ती जिंकलो. आता हायकोर्ट आणि शासन यांच्याकडून आदेश आलेले आहेत महापालिकेला की 6 आठवड्यामध्ये, 8 आठवड्यामध्ये या सर्व कामगारांच्या मुलांना वारस म्हणून तुम्ही घ्या. त्याचा आम्ही पाठपुरावा केला आणि लवकरात लवकर सर्व वारसच्या मुलांना कामावरती घेण्याचे आदेश देखील रोडे साहेबांनी, ॲडिशनल कमिशनरनी यांनी दिलेले आहेत. त्यानंतर आमचे जे कामगार आहेत त्यांचा मेडिक्लेमचा प्रश्न होता की त्यांना कॅशलेस आजारपणावरती उपचार झाले पाहिजेत, त्याच्यावर पण आमची चांगली चर्चा झाली. आता पावसाळा तोंडावरती आहे, कामगारांना गंबूट, रेनकोट हे मिळाले पाहिजेत. कामगारांना चपला दिलेल्या आहेत, त्यातल्या काही चपला निकृष्ट दर्जाच्या निघाल्या, त्याच्यावर चर्चा झाली, त्या बदलून देण्याची आम्ही त्यांना विनंती केली. तर अशी एक चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात चांगल्या आमच्या मिटिंगा झालेल्या आहेत.